प्रलंबित मागण्यांसाठी तहसील कार्यालयासमोर दिनांक 27 रोजी धरणे आंदोलन करणार आहेत असा इशारा आंदोलनकर्ते यांनी दिला आहे. सावंगी खुलताबाद तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार प्रलंबित मागण्यांसाठी पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी खुलताबाद तालुक्यातील रेशन दुकानदारांनी एक दिवसीय धरणे आंदोलनाचा इशारा दिला आहे. तहसील कार्यालयापुढे 27 जून रोजी धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. मागण्या मान्य झाल्या नाही तर 1 ऑगस्ट पासून स्वस्त धान्य दुकानातून धान्याचे वितरण करणार नसल्याचा इशारा देण्यात आला आहे. निवेदनावर संघटनेचे अध्यक्ष CB Kamble, उपाध्यक्ष सतीश शर्मा, सचिव साईनाथ लोखंडे, कोषाध्यक्ष बाबासाहेब फुलारे आदींच्या स्वाक्षरी आहे. मुनीर शाह यांचा report, Buland police times, Sambhajinagar.